श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. उद्या आहे वसंतपंचमी. या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. पंचांगानुसार माघ महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या पाचव्या दिवशी vasantpanchami साजरी केली जाते. या दिवशी माता सरस्वतीची विशेषतः पूजा केली जाते, ज्यांना हिंदू धर्मात ज्ञान आणि विद्येची देवी मानली जाते. शुक्ल पक्षातील ही पंचमी तिथी दोन फेब्रुवारीला सकाळी नऊ वाजून चौदा मिनिटांनी सुरू होणार असून ही तीन फेब्रुवारीला सकाळी सहा वाजून बावन्न मिनिटांनी संपणार आहे. तर आपल्याला vasantpanchami ही दोन फेब्रुवारीला साजरी करायची आहे. आता या दिवशी आपल्याला काही उपाय देखील करायचे आहे. प्रत्येक आईवडिलांची इच्छा असते की आपल्या मुलांची प्रगती व्हावी, मग अभ्यासात असेल किंवा नोकरीत असेल, कोणत्याही क्षेत्रामध्ये त्यांनी मागे राहू नये. पण पाहिजे तसे होत नाही. मुलं अभ्यास तर करतात पण त्यांना पाहिजे तसे मार्क्स मिळत नाही किंवा त्यांच्या अभ्यासामध्ये लक्ष लागत नाही किंवा मुलांना वाईट संगत देखील लागलेली असते. पहिल्यांदा आपली मुले अशी वागत नव्हती, पण आता त्यांच्या वागण्या बोलण्यामध्ये देखील आपल्याला फरक जाणवत असतो. किंवा मुले मोठी असतील तर त्यांना नोकरी मिळत नाही किंवा विवाह हा वेळेवरती जुळून येत नाही, संतान प्राप्ती होत नाही, अशा अनेक समस्या आपल्यासमोर असतात. तर या सर्व समस्या दूर होण्यासाठी या दिवशी कोणते उपाय करावे, कोणत्या सेवा कराव्या याबद्दलची सर्व माहिती आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनल लाईक करा व सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय लिहायला विसरू नका. आता या दिवशी आपण सकाळी लवकरच उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठलं तरी पण चालेल. आता या दिवशी आपल्याला माता सरस्वतीची पूजा करायची आहे. आता प्रत्येकाच्या घरामध्ये माता सरस्वतीचा फोटो किंवा मूर्ती असेल असे नाही, पण प्रत्येकाच्या घरामध्ये माता लक्ष्मीची मूर्ती ही असते. तर आपण माता लक्ष्मीची पूजा करायची आहे. देवघरामध्ये प्रथम एक शुद्ध तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. तुळशीजवळ देखील एक दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि त्याच नंतर आपल्याला काही उपाय व काही सेवा करायची आहे. या दिवशी माता सरस्वतीला आपण पिवळ्या रंगाची फळे असतील, पिवळ्या रंगाची फुले असतील तर ती देखील अर्पण करायची आहे. तसेच माता लक्ष्मीजवळ आपण हिशोबाची वही ठेवायची आहे. तिच्यावरती आपण कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे किंवा या दिवशी तुम्ही अगदी नवीन वही देखील खरेदी करू शकता. मग तिची पूजा केली आणि नंतर ती वही आपण वापरली किंवा आपल्या मुलांनी वापरली तरी पण चालेल. आता या दिवशी आपण आपल्या मुलांची दृष्ट काढायची आहे. त्यासाठी एक उतारा तयार करायचा आहे. आता तुमची मुले जर बाहेरगावी परगावी शिक्षणासाठी नोकरीसाठी असतील तर हा उपाय कसा करावा हे देखील मी तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे सांगणारच आहे. आता या उपायासाठी आपल्याला भात शिजवायचा आहे. आता भात शिजवताना थोडासा मूठभर भात शिजवायचा आहे. त्या भातामध्ये आपल्याला मीठ टाकायचं नाही, तर आळणी भात शिजवायचा आहे. नंतर आता भात थंड झाल्यावरती आपण एखाद्या पतरवाळीवरती किंवा एखाद्या पुठ्ठ्यावरती हा भात काढायचा आहे.
आता अगोदरचा शिळा भात असेल किंवा उरलेला भात असेल तर तो भात चुकूनही घ्यायचा नाही. आपल्याला या उपायासाठी नवीनच भात घ्यायचा आहे. आता आपल्याला त्या भातावरती दोन चमचे दही टाकायचं आहे. तसेच आपल्याला एक लवंग घ्यायचं आहे. आता लवंग हे साबूत असावं, कुठेही तुटलेलं फुटलेलं नसावं, त्याला पुढे फूल देखील पाहिजे असं लवंग आपण त्या भात दहीवरती ठेवायचं आहे. त्यानंतर आपल्याला एक लिंबू घ्यायचा आहे. आता लिंबू देखील आपण घेतल्यावरती पहिल्यांदा प्रथम स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. खराब झालेलं लिंबू असेल किंवा काळवंडलेलं लिंबू असेल तर असं लिंबू चुकूनही घ्यायचं नाही. आता त्यावरती लिंबू ठेवल्यानंतर आपण अगरबत्तीची राख त्यावरती ठेवायची आहे. आता आपल्या घरामध्ये अगदी आपण अगरबत्ती प्रज्वलित करत नसाल तर या दिवशी आवर्जून अगरबत्ती प्रज्वलित करायची आहे आणि या अगरबत्तीची राख आपण त्यावरती थोडीशी ठेवायची आहे. तसेच भाकरीचा तुकडा देखील त्यावरती ठेवावा. आता यानंतर आपल्या मुलाला किंवा मुलीला ज्याची पण आपल्याला दृष्ट काढायची आहे त्याला पाटावरती किंवा चौरंगावरती बसवायचं आहे. आता जर तुम्हाला दोन मुले असतील तर अशा प्रकारचे आपण दोन उतारे तयार करायचे आहे. तसेच जर मुले बाहेरगावी परगावी शिक्षणासाठी नोकरीसाठी असतील तर अशा वेळेस मुलांच्या फोटोवरून आपण हा उतारा उतरून घ्यायचा आहे. आता मुलांना बसवताना पूर्वेकडे किंवा पश्चिमेकडे तोंड करून बसवावं, फक्त दक्षिण दिशेकडे तोंड येणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. हा उपाय करण्याअगोदर आपण तुळशीजवळ आणि देवघरामध्ये दिवा प्रज्वलित करायचा आहे. आपला मुख्य दरवाजा उघडा ठेवायचा आहे, खिडक्या देखील उघड्या ठेवायच्या आहे. यामुळे आपल्या घरामध्ये जी काही नकारात्मकता आहे तर ती नकारात्मकता दूर होण्यास मदत होईल. तसेच आपल्याला आपण जेव्हा उतारा करत असतो तेव्हा घरामध्ये कापूर जाळणे शक्य असेल तर त्याच वेळेत आपण घरामध्ये कापूर देखील जाळायचा आहे. मग एक कापूर जाळण्याचं भांडं घ्यायचं आहे किंवा मातीची पंती घेतली तरी पण चालेल. त्यामध्ये थोडेसे अखंड तांदूळ टाकायचे आहे. त्यावरती आपण भीमसेनी कापराच्या तीन ते चार वड्या ठेवायच्या आहे. तसेच त्यावरती थोडंसं शुद्ध तूप टाकायचं आहे आणि आपल्याला याचा जाळ करायचा आहे. आता आपण मुलांना पाटावरती किंवा चौरंगावरती बसवल्यानंतर हा उतारा मुलांवरून सात वेळा उतरायचा आहे. आपण या उतार्यामध्ये भात, दही, लवंग, लिंबू, अगरबत्तीची राख तसेच भाकरीचा तुकडा घेतलेला आहे. आता सात वेळा उतरत असताना आपण म्हणायचं आहे, माझ्या मुलाला जी काही नजरबाधा झालेली असेल, इडापिडा मागे लागलेली असेल, आजारपण, संकट, दुःख, दारिद्र्य, गरिबी हे पूर्णतः दूर होऊ दे. घरातल्याची, बाहेरच्यांची, झाडाझुडपाची, पालापाचोळ्याची ज्याची पण नजर झालेली असेल तर ती नजर उतरू दे असे आपण म्हणायचं आहे. आता हे म्हटल्यानंतर आपण हा उतारा आपल्या घराच्या बाहेर घेऊन जायचा आहे. आता घराच्या बाहेर गेल्यानंतर एखाद्या झाडाखाली किंवा एखाद्या रिकाम्या ठिकाणी आपण हा उतारा ठेवायचा आहे, जेणेकरून एखादा पक्षी असेल किंवा एखादा प्राणी असेल हा भात खाऊन जाईल अशा पद्धतीने आपण हा भात ठेवायचा आहे. आता हा भात ठेवायला जातो तेव्हा देखील आपण कुणासोबतही बोलायचं नाही, तसेच भात ठेवून येतो तेव्हा देखीलही कुणासोबतही बोलायचं नाही. घरामध्ये आल्यानंतर हातपाय स्वच्छ धुवायचे आहे. त्यानंतर तुमची जी काही कामे आहे ती कामे तुम्ही करू शकता. आता आपण जो काही उपाय करत आहोत किंवा जी काही सेवा करत आहोत त्याबद्दल आपण कोणालाही सांगायचं नाही, शेजारची व्यक्ती असो किंवा नातेवाईक असो. भरपूर वेळा आपण कोणाला तरी सांगत असतो, मग आपण जो काही उपाय केला किंवा जी काही सेवा केली तर ती सेवा ही फलदायी ठरत नाही, कारण की आपल्याला प्रत्येक व्यक्ती ही चांगलीच वाटत असते, पण त्या व्यक्तीला आपल्याबद्दल, आपल्या मुलांबद्दल चांगलेच वाटते असे नाही. त्यामुळे कुणालाही न सांगता गुपचूप तुम्ही हा उपाय करायचा आहे.
आता यानंतर या दिवशी आणखीन एक उपाय करायचा आहे की ज्यामुळे आपल्या मुलांची अभ्यासामध्ये, नोकरीमध्ये प्रगती होईल, तसेच त्यांची बुद्धी देखील तीक्ष्ण होईल. अगदी लहान बाळ असेल किंवा मोठा मुलगा असेल तर त्यासाठी देखील तुम्ही हा उपाय करू शकता. तर आपल्याला एका ताटामध्ये थोडेसे तांदूळ घ्यायचे आहे. आता तांदूळ हे अखंड असावे, कुठेही तुटलेले फुटलेले नसावे. त्या तांदळावरती आपण हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. आता यानंतर आपली जर मुले लहान असतील तर मुलांना आपल्या मांडीवरती बसवायचं आहे किंवा जर मुले मोठी असतील तर त्यांना आपल्या शेजारी बसवायचं आहे. आणि आता आपण त्या ताटामध्ये म्हणजेच त्या तांदळामध्ये एम हे अक्षर लिहायचं आहे. आता एम हा माता सरस्वतीचा बीजमंत्र आहे हे आपल्या सर्वांनाच माहीत आहे. मुलांना लिहिता येत असेल तर त्यांनाच तुम्ही एम हे बीज अक्षर त्या तांदळावरती लिहायला लावावे किंवा जर मुले लहान असतील तर तुम्ही त्यांचं बोट धरून एम हे अक्षर लिहायचं आहे. आता आपलं हे अक्षर लिहून झाल्यानंतर हे ताट आपण माता लक्ष्मीसमोर, माता सरस्वतीसमोर ठेवायचं आहे आणि तुमची जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे ती माता सरस्वतीला सांगायची आहे. मग कठीणातली कठीण कोणतीही इच्छा असो, मुलांची अभ्यासामध्ये प्रगती होत नाही किंवा त्यांना नोकरीमध्ये यश मिळत नाही, जे काही आहे ते मनापासून आणि श्रद्धेने आपण तिथे सांगायचं आहे. त्यानंतर आपण ओम सरस्वती देवी नमः, ओम सरस्वती देवी नमः या मंत्राचा जेवढ्या वेळा शक्य होईल तेवढ्या वेळा जप करायचा आहे. शक्यतो एकशे आठ वेळा हा मंत्र म्हणावा. अगदी तुमच्या मुलांना देखील हा मंत्र जप करणे शक्य असेल तर मुलांनी जरी हा मंत्र जप केला तरी पण चालेल. यामुळे माता सरस्वतीचा आपल्याला आशीर्वाद मिळत असतो व मुलांची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती होत असते. आता यानंतर हे ताट आपल्याला दिवसभर तिथेच राहून द्यायचं आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यानंतर जे काही तांदूळ आपण वापरले होते तर ते तांदूळ आपल्याला घ्यायचे आहे. त्या तांदळाचा भात बनवायचा आहे किंवा तुम्ही पक्ष्यांना खायला दिले तरी पण चालेल, पण ते तांदूळ इतरत्र कुठेही वाया जाणार नाही किंवा इतरत्र कुणालाही आपल्याकडून दिले जाणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. तसेच या दिवशी आपण मुलांच्या जिभेवरती देखील एम हे अक्षर लिहायचं आहे. मध घ्यायचं आहे, दर्भाची काडी असेल तर दर्भाची काडी घ्यायची आहे किंवा सोन्याची काडी घेऊ शकता आणि दर्भाची किंवा सोन्याचीही काडी नसेल तर आपल्या हाताच्या बोटाच्या साह्याने मुलांच्या जिभेवरती आपण एम हे अक्षर लिहायचं आहे. एम हे माता सरस्वतीचा बीज मंत्र आहे. अगदी तुम्हाला सकाळी जर वेळ मिळाला नाही तर सायंकाळी जरी तुम्ही हा उपाय केला तरी पण चालेल. मुले जर बाहेर गावी असतील तर अशा वेळेस मुलांच्या सोबत जी पण व्यक्ती आहे त्या व्यक्तीला मुलांच्या जिभेवरती एम हे अक्षर लिहायला लावावे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.